Vanchit Bahujan आघाडीने महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी चांगलं यश मिळवलेलं आहे आणि याच बळावर अनेक ठिकाणी वंचित किंगमेकर ठरत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने उल्हासनगरमध्ये Vanchit bahujan aaghadi कशी किंगमेकर ठरलेली आहे, कसा पाठिंबा दिलेला आहे आणि सत्तेच्या बाहेर भाजपला कसं ठेवण्याचं एकूणच रणनीती शिंदे गटाने आखलेली आहे, या संदर्भाने आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवे नवे व्हिडिओज आपल्यापर्यंत येतील. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की Vanchit bahujan आघाडीने महानगरपालिकेमध्ये बऱ्यापैकी यश मिळवलेलं आहे. उल्हासनगर महापालिकेमध्ये खरं तर वंचित किंगमेकर ठरत आहे, कारण या ठिकाणी आपण पाहतोय पक्षीय बळ नेमकं किती आहे, जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या दृष्टीने ही पावलं कशी वाटत आहेत, या संदर्भाने आपण चर्चा करणार आहोत. पहिल्यांदा उल्हासनगरमधलं पक्षीय बळ आपण पाहूयात. एकूण 78 उमेदवार या ठिकाणी जागा आहेत आणि 78 जागेमध्ये जवळपास भाजपकडे आणि शिवसेनेकडे सारखेच नगरसेवक होते, म्हणजेच 37-37 असे नगरसेवक दोन्हीकडे होते. आणि मग अशा पार्श्वभूमीवर खरं तर 40चा आकडा जो आहे तो 40चा आकडा ह्या बहुमताचा होता आणि बहुमतासाठी दोन्ही पक्षाला 40 आकडा पार करण्यासाठी 3-3 नगरसेवकांची गरज इथे भासत होती. आणि मग अशा पार्श्वभूमीवर सर्वांचं लक्ष लागलं होतं. प्रभाग क्रमांक 18 मधून निवडून आलेले विकास खरात आणि प्रभाग क्रमांक 18 मध्ये सुरेखा सोनवणे ह्या निवडून आलेल्या आहेत आणि यांच्या खरं तर यांची गरज ही दोन्ही पक्षाला म्हणजे भाजपलाही वाटत होती आणि इकडे आपण पाहतोय शिंदे गटाला अर्थात शिवसेनेलाही वाटत होती आणि किंगमेकर होण्याचं काम या ठिकाणी Vanchit bahujan आघाडीने केलेलं आहे. आणि मग 40चा आकडा पार करण्यासाठी Vanchit bahujan आघाडीकडे दोन नगरसेवक आहेत, तर काँग्रेसकडे एक आहे आणि अपक्ष एक आहे. अशा पार्श्वभूमीवर जर हे दोन नगरसेवक एकूणच Vanchit bahujan आघाडीचे दोन नगरसेवक जर शिवसेनेकडे गेले तर स्वाभाविक आहे शिवसेनेचं पक्षीय बळ वाढेल आणि त्यांना आपलं बहुमत सिद्ध करता येईल आणि महापौर बसवता येईल. असं चित्र निवडणुका झाल्यानंतर निकालाच्या नंतर लगेच स्पष्ट झालं आणि काही तासामध्येच आपण पाहतोय Vanchit bahujan आघाडीने शिंदे गटाला अर्थात शिवसेनेला विकासाच्या मुद्द्यांवरती पाठिंबा द्यायचं जाहीर केलं आहे. त्यामुळे साहजिकच आहे की उल्हासनगर महापालिकेतून भाजपला हे सत्तेच्या बाहेर बसावं लागणार आहे. काँग्रेस आणि अपक्ष उमेदवाराची साथ घेतल्यानंतर पक्षीय बळ जे आहे, बहुमत जे आहे ते शिंदे गटाकडे अर्थात शिवसेनेकडे असणार आहे आणि Vanchit bahujan आघाडी या ठिकाणी किंग मेकर ठरलेली आहे. तसा पाठिंबाही जाहीर केलेला आहे. Vanchit bahujan आघाडीचे प्रवक्ते सोनू पवार यांनी खरं तर ही युती जी आहे किंवा हा पाठिंबा जे आहे आम्ही शिवसेनेला देत आहोत, विकासाच्या मुद्द्यांवरती आम्ही देत आहोत आणि जनतेने आम्हाला निवडून आणलेलं आहे आणि मोठ्या संख्येने शिवसेनेकडे शिवसेनेच्या आधी देखील चांगलं काम केलं आहे असं देखील पवार यांनी म्हटलेलं आहे. म्हणून आम्ही शिवसेनेला विकासाच्या मुद्द्यावर पाठिंबा देत आहोत. या ठिकाणी मित्रपक्ष असलेल्या भाजपला अलगद बाहेर पडावं लागलं आणि शिवसेनेने ही खेळी केली वंचित बहुजन आघाडीला सोबत घेऊन आणि एका अपक्षाला सोबत घेऊन आपलं बहुमत सिद्ध केलं. आणि आता आपण पाहतोय की या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिल्यामुळे उल्हासनगरमध्ये खरं तर महापौर जो आहे तो साहजिकच आहे की शिवसेना अर्थात शिंदे गटाचा होणार आहे. आता ही झाली एकूण त्या उल्हासनगर महानगरपालिकेच्या संदर्भाने ही जी काही झालेली आहे ती संख्या आणि एकूण त्याचं पक्षीय बळ आपण बघितलेलं आहे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका काही दिवसावर येऊन म्हणजे ठेपलेल्या आहेत आणि अशा पार्श्वभूमीवर Vanchit bahujan aaghadi नेमकी युती कोणासोबत करते हा देखील प्रश्न सर्वांसमोर पडलेला आहे. कारण आपण पाहतोय सिद्धार्थ मोकळे हे प्रवक्ते आहेत, त्यांनी काल मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन अनेक गोष्टींवर नाराजी व्यक्त केलेली आहे. काँग्रेसने आम्हाला मुंबईमध्ये कशा प्रकारे साथ दिली नाही, काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी काय केलं हे सर्व त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं असलं तरी आता महानगरपालिकेच्या नंतर जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये, पंचायतीच्या निवडणुकीमध्ये Vanchit bahujan aaghadi तडजोड करेल का असा प्रश्न सर्वसामान्य वंचित मतदारांना पडलेला आहे. कारण आपण पाहतोय की मोठ्या संख्येने ग्रामीण भागात देखील Vanchit bahujan आघाडीचा बेस वोटर आहे, त्यांच्याकडे मतदार आहेत आणि त्यांना आता खरं तर युती व्हावी असंच वाटत आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जर शिंदे गटासोबत अर्थात शिवसेनेसोबत Vanchit bahujan आघाडीने युती केली तर चांगलाच फायदा या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आणि पंचायत समितीमध्ये होऊ शकतो. कारण आपण पाहतोय की महानगरपालिकेच्या निकालावरून आज भाजप कुणासोबतच युती करायला तयार नाही असं चित्र दिसतंय. आपण पाहतोय तिकडे नांदेडमध्ये अशोकराव चव्हाण यांनी जाहीर केलंय की आम्ही जिल्हा परिषदच्या निवडणुका देखील अशाच तयारीने लढणार आहोत, अशाच तयारीनिशी लढणार आहोत, हीच मेहनत आमची कायम असणार आहे. याच्यावरून सूचक असं वक्तव्य त्यांचं दिसून येत आहे की ते जिल्हा परिषदला सुद्धा जिल्हा परिषद पंचायत निवडणुकीत देखील शिंदे किंवा अजितदादा यांच्या पक्षासोबत ते युती करायच्या तयारीत नाहीत आणि तिकडे दादा आणि एक है तो सेफ है असा नारा देऊन दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने सोबत राहण्याचा विचार एकंदरीत जवळपास केलेलाच आहे. तर अशा पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटासोबत जर Vanchit bahujan आघाडीने ग्रामीण भागातल्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भाने जर युती केली तर त्याचा फायदा हा शिवसेना आणि Vanchit bahujan aaghadi या दोन्ही पक्षाला होऊ शकतो. कारण आज ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये Vanchit bahujan आघाडीचे आणि शिवसेनेचे मतदार आहेत, विशेषतः मराठवाडा आणि विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागामध्ये वंचितचा बेस वोटर आहे. त्यासोबतच शिवसेनेकडे देखील त्यांच्या हक्काची मतदार आहे. त्यामुळे या दोन्ही पक्षांनी उल्हासनगरचा कित्ता जर थेट स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला जर हा कित्ता गिरवला तर महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला वेगळं चित्र खरं तर महाराष्ट्राला पाहायला भेटेल. कारण ही जर युती झाली तर नक्कीच याचे रिझल्ट चांगले येतील. त्याआधी आपण पाहतोय की आनंदराज आंबेडकर असतील, आपण रिपब्लिकन सेनेचे, त्यांनी आता तर थेट त्यांची युती आहे, परंतु दुधात साखर म्हणून जर आपण Vanchit bahujan aaghadi जर शिवसेना शिंदे गटासोबत या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये गेली तर एक वेगळं चित्र निर्माण होऊ शकते. आणि कार्यकर्त्यांचा देखील एक उत्साह आहे की युतीमध्ये निवडणुका लढाव्यात अशी कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. त्याच अपेक्षेवर आपण पाहतोय लातूर आणि नांदेड आणि तिकडे चंद्रपूरमध्ये एक चांगला रिझल्ट देण्याचं काम जे आहे वंचित बहुजन आघाडीने काँग्रेससोबत युती करून केलेलं आहे. उल्हासनगरमध्ये शिवसेनेसोबत युती करून सत्तेमध्ये बसत आहेत. तसा जर प्रकार आपण जिल्हा परिषदच्या संदर्भाने निर्णय जर नेतृत्वानं घेतला तर निश्चितच सर्व वंचित घटकाला तो निर्णय अपेक्षित असणार आहे. ग्रामीण भागामध्ये वंचित घटक मोठ्या संख्येनं आहे, जो की गावगाड्यामध्ये अतिशय छोट्या छोट्या संख्येनं आहे. आणि मग हा जर वंचित घटक सर्व एकत्र आला आणि शिवसेनेचे हक्काचे मतदार एकत्र आले, दोन्ही मतदार एकत्र आले तर नक्कीच भाजप आणि काँग्रेस किंवा इतर पक्षाला शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडीची युती ही जड जाऊ शकते. त्यामुळे येत्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष सर्वे सर्वा बाळासाहेब आंबेडकर नेमका निर्णय काय घेतात, तुम्हाला काय वाटतं की खरंच जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी व खरं तर शिवसेनेसोबत अर्थात शिंदे गटासोबत युती करावी का? आपल्याला काय वाटतं ते देखील कमेंट्समध्ये सांगा आणि नेतृत्व काय निर्णय घेणार आहे ते पाहण्यासारखं असणार आहे. परंतु उल्हासनगर सारखा निर्णय जर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला झाला तर निश्चितच भाजप आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी या पक्षांची झोप उडल्याशिवाय राहणार नाही. कारण आजही शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडीचे मतदार जे आहेत ग्रामीण भागामध्ये कायम एकनाथजी शिंदे आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी असलेले दिसून येतात. याचा फायदा खरं तर शिवसेनेला मोठ्या प्रमाणात होतो आणि त्यासोबतच राजकीय प्रवाहामध्ये येण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला देखील एक संधी मिळू शकते. त्याचा फायदा वंचित बहुजन आघाडीला देखील होणार आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला सोबत घेऊन कोण कोणाचा राजकीय खरं तर राजकीय फायदा करून घेते हे पाहण्यासारखं असणार आहे. ज्यांना आपला बाजार उठवायचा आहे त्या लोकांना मात्र हे आपल्याला सांगावं लागेल की ज्या ज्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीसोबत युती नाही केली अशा ठिकाणी निश्चितच प्रस्थापित पक्षांचा बाजार वंचित बहुजन आघाडी उठवू शकते. कारण तसं बळ हे आजही वंचित बहुजन आघाडीकडे आहे. काँग्रेसने मुंबईमध्ये घेतलेली भूमिका, ही खरं तर प्रचंड वंचितच्या कार्यकर्त्याला नाराज करणारी आहे, ती अनपेक्षित आहे. आणि अशा पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने एकनाथजी शिंदे यांच्यासोबत युती केली तर येत्या काळामध्ये निश्चितच राजकीय समीकरण वेगळं असणार आहे, पाहण्यासारखं असणार आहे. पाहूयात येत्या काळामध्ये नेमकं वंचित बहुजन आघाडीचं नेतृत्व काय निर्णय घेते, कारण एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेने आधीच जाहीर केलेलं आहे त्यांचे दरवाजे सर्वांसाठी खुले आहेत. अशा पार्श्वभूमीवर वंचितचं नेतृत्व जर ह्या युतीसाठी तयार झालं तर निश्चितच झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षाला फायदाच होणार आहे. जो कोणी वंचित बहुजन आघाडीसोबत जाईल त्याचा फायदाच असणार आहे, मग ती काँग्रेस असू द्यात की शिवसेना असो, जो कोणी असण्याचा फायदा असणार आहे, कारण वंचितकडे हक्काचे मतदार आहेत आणि तेही कुठल्याही आपण पाहतोय ग्रामीण भागामध्ये, विशेषतः शहरी भागाचा आपण काय फार सांगू शकणार नाही, परंतु ग्रामीण भागामध्ये बेस वोटर ज्याला म्हणू, जो की प्रामाणिकपणे बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी आजही आहे. कितीही पैशाचा महापूर आला तरी ग्रामीण भागातला हा मतदार निश्चितच बाळासाहेब आंबेडकरांचा हात सोडणारच नाही, असं चित्र आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला या सत्तेमध्ये बसायचं असेल ते लोक नक्कीच वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्याचा प्रयत्न करतील, परंतु यामध्ये नेतृत्वाची काय भूमिका असणार आहे हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. युती व्हावी का नाही हे आपण नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.